जालन्यात खरीप हंगामाच्या तोंडावर कृषी विभागाची मोठी कारवाई, 10 टन बोगस DAP खत जप्त. जाफराबाद तालुक्यातील माहोरा येथे कृषी विभागाच्या पथकाची कारवाई. जालन्यात DAP खताचा तुटवडा जाणवत असल्याने बोगस DAP खत विक्री होत असल्याचा आला संशय. कंपनी मालकासह दोघांवर जाफराबाद पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. खरीप हंगामाच्या तोंडावर कृषी विभागाच्या पथकाने जालना जिल्ह्यात मोठी कारवाई करत तब्बल 200 गोण्या 10 टन बोगस DAP खत जप्त केलंय. जाफराबाद तालुक्यातील माहोरा येथे कृषी विभागाच्या गुण नियंत्रण पथकाने ही कारवाई केली आहे. या प्रकरणी कंपनी मालकासह भोलेश्वर रामेश्वर छानछरिया आणि केशव सरोदे यांच्या विरोधात विविध कलमान्वये जाफराबाद पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जालन्यात DAP खताचा तुटवडा जाणवत असल्यामुळे अशा प्रकारे बोगस DAP खत विक्री होत असल्याचा संशय कृषी विभागाला आहे. या अनुषंगाने केलेल्या कारवाईमध्ये जाफराबाद तालुक्यातील माहोरा येथे कृषी विभागाने कारवाई करत बोगस खत जप्त केलाय. Ab Tak News महाराष्ट्रासाठी मुस्तफा पठाण, जालना.